पंजाब आणि जम्मू काश्मीरच्या बॉर्डरवरती उभारण्यात आलेल्या शहापूर कंडी बॅरेजच्या माध्यमातून भारतानं रावी नदीचं पाणी पाकिस्तानला जाण्यापासून यशस्वीपणे रोखलेलं आहे. या अगोदर रावी नदीचं पाणी पाकिस्तानला वाहत जाऊन वाया जायचं, जे की आता होणार नाही किंवा याचं प्रमाण कमी होईल असं सांगितलं जाते. दरवर्षी सुमारे 12,000 क्युसेस इतकं पाणी पाकिस्तानमध्ये वाहून जायचं. शाहपूर कंडी या बॅरेजमुळं आता हे वाहून जाणारं पाणी अडवलं जाईल आणि त्याच्यामुळे पंजाब आणि जम्मू काश्मीरमधील जास्तीत जास्त जमीन जी आहे ती सिंचनाखाली येईल असं सांगितलं जाते. जवळपास 3 दशकानंतर हा बांध पूर्णत्वास गेलेला आहे, त्याच्यामुळे याचं महत्त्व मोठं आहे. या संपूर्ण विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. याला जोडूनच सिंधू नदी जलवाटप करार नेमका काय आहे याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 1960 मध्ये भारत आणि पाकिस्तान दरम्यान झालेल्या सिंधू जलवाटप करारानुसार सिंधू आणि त्याच्या ज्या उपनद्या आहेत त्याच्या पाण्याचं वाटप केलं जातं. आता जवळपास 62-63 वर्षांपूर्वी हा करार झालेला आहे आणि या करारावरून, या करारातील तरतुदीवरून भारत आणि पाकिस्तान हे कायमच एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत आणि त्यातल्या त्यात पाकिस्तान सततच ओरड करत आलेला आहे भारताच्या विरोधामध्ये. सिंधू जलवाटप करारामध्ये रावी, बियास, सतलज आणि सिंधू, चिनाब, झेलम या नद्यांच्या पाण्याचा समावेश झालेला आहे. आता याच्यातल्या 3 नद्या या पूर्ववाहिनी आहेत, म्हणजे रावी, बियास, सतलज या पूर्ववाहिनी नद्या आहेत, तर सिंधू, चिनाब आणि झेलम या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. आता जो करार झालेला आहे भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान, या करारानुसार पूर्ववाहिनी नद्यांच्या पाण्यावरती भारताचा संपूर्ण अधिकार आहे. म्हणजे कोणत्या? रावी, बियास आणि सतलज या पूर्ववाहिनी ज्या नद्या आहेत यांच्या पाण्यावरती भारताचा संपूर्ण अधिकार आहे. अगोदर मगाशी मी म्हणलं तसं रावी नदीचं पाणी जे आहे ते वाहून जात होतं पाकिस्तानकडे, जे की आता अडवलं जाईल आणि या पाण्यावरती आपलाच हक्क अगोदरपासून राहिलेला आहे या करारानुसार. आणि याच अधिकारामध्ये भारताने शाहपूर कंडी हे जे बॅरेज आहे ते बांधलेलं दिसून येते. सिंधू, चिनाब आणि झेलम ह्या ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत या नद्यांच्या पाण्याच्या वापराबाबत भारतावरती थोडीफार बंधनं आहेत हे सुद्धा या करारातून स्पष्ट होतं. आता या नद्या जरी भारतामध्ये उगम पावलेल्या असल्या तरी सुद्धा याच्या पाण्याच्या वापरावरतीही बंधनं आहेत. रावी नदीचं पाणी वापरून जम्मू काश्मीर आणि पंजाब येथे सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी भारतानं 3,300 कोटी रुपयाच्या Shahpur Kandi multipurpose river valley प्रोजेक्टनुसार जवळपास 55.5 मीटर उंच असा हा बांध तिथं घातलेला आहे आणि 206 मेगावॅटचे 2 हायड्रो पॉवर प्रोजेक्ट सुद्धा इथे उभे केलेले आहेत. आता हे हायड्रो पॉवर प्रोजेक्ट जे आहेत हे 2025 पर्यंत कार्यान्वित होतील अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळं हा प्रोजेक्ट अजून 100% पूर्ण झालेला आहे असं म्हणता येणार नाही, पण पाणी अडवायला कदाचित येणाऱ्या काही काळामध्ये सुरुवात होऊन जाईल. 1979 मध्ये पंजाब आणि जम्मू काश्मीरमध्ये एक करार झालेला होता, ज्याच्यानुसार रणजित सागर आणि शहापूर कंडीचे काम जे आहे हे पंजाब सरकार करणार होतं. आता याच्यातील रणजित सागर जे आहे हे 2000 साली कार्यान्वित झालेलं आहे. तिथे रावी नदीचं पाणी जे आहे ते आधीपासूनच अडवलं जाते. रणजित सागरपासून 8 किलोमीटर अपस्ट्रीम म्हणजे वरच्या बाजूला हे शाहपूर कंडी आहे. पण हे नेमकं बांधणार कोण किंवा याचा खर्च कोण करणार, इथल्या पाण्याचं वाटप कसं केलं जाईल, याच्यावरून पंजाब आणि जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यांमध्ये मतभेद होते. आता 1979 पासून अडकलेलं हे काम 2018 मध्ये केंद्राने जेव्हा या दोन्ही राज्यांमध्ये मध्यस्थी केली तेव्हा कुठं पुढे गेलेलं आहे आणि आता ते पूर्णत्वास आल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे बघा, dam is almost ready but yet not completed असं या संदर्भात म्हटलं जाते. पाकिस्तानला जाणारं पाणी रोखणं इतक्या पुरतंच या बॅरेजचं महत्त्व नाहीये. म्हणजे बघा, पाकिस्तानला जाणारं पाणी अडवलं किंवा पाकिस्तानला जाणारं पाणी अडवणार याचं हिंदी बेल्टमध्ये गणित किंवा याचं इम्पॅक्ट जो आहे तो मोठा आहे, हे तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येऊ शकतं. 2021 मध्ये इथल्या कॅनलच्या उद्घाटनामध्ये केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग म्हणाले होते की 1979 मध्ये पंजाब आणि जम्मू काश्मीर यांच्यामध्ये करार झालेला होता, तेव्हापासून आत्तापर्यंत अशी कोणती कारणं होती ज्याच्यामुळं याचं काम अडकून राहिलं, याचं उत्तर द्यावं लागणार आहे. रोख अर्थातच या प्रश्नाचा कुणाकडे होता तर काँग्रेसकडे होता. 45 वर्ष एखाद्या प्रोजेक्टला डिले जर का होत असेल तर ते निश्चितपणे राष्ट्रहिताच्या दृष्टीने अयोग्यच आहे आणि हे तुम्हीही मान्य कराल. या प्रोजेक्टमुळे पंजाबमधील जवळपास 5000 हेक्टर जमीन आणि जम्मू काश्मीरमधील 32,173 हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येईल. आता याच्यामुळे निश्चितपणे जम्मू काश्मीरमधील शेतीला फायदा होईल, पंजाबमधील शेतीला सुद्धा फायदा होणार आहे. 2008मध्ये या प्रोजेक्टला नॅशनल प्रोजेक्ट म्हणून डिक्लेअर करून झालेलं होतं, तरी सुद्धा हा प्रोजेक्ट पूर्णत्वास गेला नाही, हे विशेष. म्हणजे 2018 पर्यंत जोपर्यंत केंद्राने मध्यस्थी केली नाही, म्हणजे बीजेपीचं जे सरकार आहे केंद्रातलं, यांनी जोपर्यंत या प्रोजेक्ट संदर्भात आग्रही भूमिका घेतली नाही तोपर्यंत हे काम अडकूनच राहिलेलं होतं. नॅशनल प्रोजेक्ट असल्यामुळं 90% याचं फंडिंग जे आहे ते केंद्रानं करणं अपेक्षित होतं, ज्याची पूर्तता विद्यमान सरकारच्या कार्यकाळात झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता या बॅरेजच्या माध्यमातून नेमकं साध्य काय होणार, तर सुरुवातीला काही फॅक्ट्स आपण समजून घेणं गरजेचं आहे. या रावी नदीचं खूप सारं पाणी पाकिस्तानमध्ये वाहून जात होतं का, तर तसं बिलकुल नाहीये. पण पावसाळ्यामध्ये मात्र पाकिस्तानमध्ये निश्चितपणे पाणी वाहून जात होतं, वर्षभर पाणी वाहून जात होतं अशी काही परिस्थिती नव्हती. तरीसुद्धा जे काही पाणी पावसाळ्यात सुद्धा वाहून जात होतं त्याच्यातील जास्तीत जास्त पाणी अडवण्याचा आता या बॅरेजच्या माध्यमातून प्रयत्न केला जाणार आहे. रणजित सागर अगोदरच होतं, तिथं आधीपासूनच या नदीचं पाणी जास्तीत जास्त पाणी जे आहे ते अडवलं जात होतं आणि त्याचा जास्तीत जास्त वापर केला जात होता. जोपर्यंत हा संपूर्ण प्रोजेक्ट ऑपरेशनल होत नाही तोपर्यंत याचा नेमका फायदा किती होईल किंवा अडवल्या जाणाऱ्या पाणी किती असेल किंवा एकूण पाण्याची क्षमता काय असू शकेल हे आपल्याला स्पष्टपणे सांगता येणार नाहीये. आता फक्त विषय या शाहपूर कंडी बॅरेज पुरताच मर्यादित नाहीये, अजून काही असे प्रोजेक्ट्स आहेत जे केंद्र सरकारने अगदी मनावर घेतलेले आहेत. पोंग हा एक प्रोजेक्ट आहे बियास नदीवरचा, थाईन हा एक रावी नदीवरचा अजून एक प्रोजेक्ट आहे आणि भाकरा जे आहे तिथे सुद्धा स्टोरेज फॅसिलिटी वाढवता कशी येईल या दृष्टीने चाचपणी सुरू आहे. बियास आणि सतलज लिंक याच्याविषयी आपल्याला माहिती आहे आणि इंदिरा गांधी नहार प्रोजेक्ट हा तर आपल्याला अगोदरपासून माहिती आहे. याच्यामुळं झालंय काय, म्हणजे हे सर्व प्रोजेक्ट जे आहेत याच्यामुळं ज्या पूर्ववाहिनी नद्या आहेत यांचं 95% पाणी भारतानं युटिलाइज करून झालेलं आहे आणि 5% पाणी जे आहे ते अजून युटिलाइज करायचं राहिलेलं आहे. त्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे अजून उपाययोजना केल्या जातील. सिंधू जलवाटप करारामुळे होतं काय, तर सिंधू, झेलम, चिनाब या नद्यांच्या पाणी वापरावरती तसंच या नद्यांवरती जर का काही प्रोजेक्ट बनवायचे असतील तर त्याच्यावरती बंधनं येतात आणि पाकिस्तानकडून अगदी छोटा मोठा जरी प्रोजेक्ट भारत बनवणार असेल तर त्या संदर्भात विरोध केला जातो. याच्यामुळे होतं काय, या नद्यांच्या पाण्यावरती अवलंबून असणारा भाग जो आहे किंवा या नद्यांच्या पाण्यावरती अवलंबून असणारे जे राज्य आहेत त्यांचा विकास कुठेतरी थांबतो आणि याचा सर्वात जास्त त्रास जर का आपण बघितलं तर जम्मू काश्मीरला झालेला आहे आणि हे ओळखूनच सरकारनं शाहपूर कंडी बॅरेज जो आहे हा प्रोजेक्ट अगदी विक्रमी वेळेमध्ये पूर्णत्वास नेलेला आहे. त्या प्रोजेक्टसाठी कोणत्याही पद्धतीने फंड सुद्धा कमी पडू दिलेला नाही. आणि मागेच आपण एक या संदर्भात व्हिडिओ केलेला होता की सिंधू जलवाटप करार जो आहे या करारामध्ये बदल करण्यासाठी भारताने मागेच पाकिस्तानला नोटीस दिलेली आहे. म्हणजे या करारातून जर का गरज पडली तर भारत माघार सुद्धा घेऊ शकतो आणि तशी तरतूद त्या करारामध्ये केली गेलेली आहे. फाळणीमुळे झालं काय, तर बघा एकाच देशातील नद्या ज्या आहेत या नद्यांच्या पाण्याबाबतचा वाद निर्माण झाला. याच्यासोबतच बॉर्डरचा सुद्धा वाद निर्माण झाला. म्हणजे 1947 नंतरच हे वाद निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. दोन देश निर्माण झाले, भारत आणि पाकिस्तान. आता भारताने केलं काय, तर विज्ञानाची आणि विकासाची कास धरली, ज्याच्यामुळे आज आपण जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालेलो आहोत. तर पाकिस्तान अजूनही केवळ आणि केवळ भारत विरोध याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेट केल्यामुळं आहे तिथेच आहे. आणि म्हणून आपले जे आहेत प्रोजेक्ट्स हे प्रत्येक वर्षी नवनवीन प्रोजेक्ट्स येत आहेत, त्या भागाला जास्तीत जास्त विकास कसा करता येईल याच्यासाठी हे प्रोजेक्ट्स येताना दिसत आहेत. तर पाकिस्तान अजूनसुद्धा फंड कसा मिळेल याच्यासाठी झगडताना दिसतोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.